मुलामध्ये अंथरुण ओले करणे ही एक सामान्य समस्या आहे, पण काळजी करू नका, त्यावर उपचार उपलब्ध आहेत. चला तर मग जाणून घेऊया कसे. अंथरुण ओले करणे याला वैद्यकीय भाषेत नॉक्टर्नल एन्युरेसिस असे म्हणतात. बऱ्याचदा हे नकळतपणे घडते. आपण याचे दोन प्रकार पाहू शकतो, प्राथमिक आणि दुय्यम अंथरुण ओले करणे. जर तुमच्या मुलाने कधीही दीर्घकाळ अंथरुण कोरडे ठेवले नसेल तर त्याला प्राथमिक अंथरुण ओले करणे म्हणतात. आणि जर तुमचे मूल 6 महिने किंवा त्याहून अधिक काळ कोरडे राहिले आहे आणि पुन्हा अंथरुण ओले करू लागले आहे तर त्याला दुय्यम अंथरुण ओले करणे म्हणतात. याची अनेक कारणे असू शकतात, जसे की मूत्राशयाचा विकास उशिरा होणे, संप्रेरकांचे असंतुलन, कुटुंबात पूर्वी कोणी अंथरुण ओले करत असेल तर, गाढ झोप, ताण किंवा चिंता, मूत्रमार्गाचा संसर्ग, बद्धकोष्ठता. निदान करण्यासाठी डॉक्टर मुलाची तपासणी करतील, त्यांचा वैद्यकीय इतिहास तपासतील आणि मूत्र तपासणी करण्याची शिफारस देखील करू शकतात. यावर उपचार करण्याचे अनेक मार्ग आहेत, जसे की मूत्राशय प्रशिक्षण, तुमच्या दैनंदिन दिनचर्येत बदल करणे. बहुतेक मुले मोठी होतात तशी समस्या स्वतःहून सुटते, परंतु जर समस्या कायम राहिली तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. लक्षात ठेवा, आम्ही नेहमीच तुमची मदत करण्यासाठी तयार आहोत. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. KentHomeopathyclinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.